केळझर ते दहेगाव रस्त्याची अवस्था बिकट. KINHALA येथील गावकरी बसले बेमुदत उपोषणावर. वर्धाच्या दहेगाव गोसावी येथे रस्त्यासाठी KINHALA येथील गावकरी बेमुदत उपोषणावर बसले आहे. गिट्टी खदानवर चालणाऱ्या टिप्परमुळे केळझर ते दहेगाव हा रस्ता अत्यंत खराब झालाय. या रस्त्यावरील KINHALA येथे रस्त्यावर खड्डे पडल्यामुळे अपघात देखील झाले आहे. या रस्त्याचे काम लवकर पूर्ण करावे, पक्का रस्ता करण्यात यावा या मागणीसाठी KINHALA येथील ग्रामस्थ बेमुदत उपोषणावर बसले आहे. रस्त्यालगत उपोषण करून लक्ष वेधण्यात आले.
आमचं उपोषणकर्त्याचं असं म्हणणं आहे की केळझर ते दहेगाव या रोडची हाल अतिशय दयनीय अवस्था झाली आहे आणि ती ही जे अ, या रोडची अवस्था जी आहे या खदानीच्या चालणाऱ्या टिप्परमुळे झाली आहे. त्या टिप्पर या रोडची क्षमता कमी आहे आणि त्याच्यावर ओव्हरलोड असे टिप्पर चालत असतात, त्याच्यामुळे हे वारंवार असे रोड खराब होऊन त्याची दयनीय अवस्था झाली आणि ते आम्हाला या बावीस गावातील जो संपर्क आहे तो तुटला जातो पावसाळ्यामध्ये, त्यामुळं या रोडची दयनीय अवस्था होत आहे आणि ती दुरुस्त व्हावी किंवा चांगला व्हावा यासाठी आमची मागणी आहे.
आंदोलन केलं
या या अगोदर आंदोलन केलं होतं, वारंवार शासनाला प्रशासनाला आम्ही निवेदन दिले आहे, तरी पण त्यांनी फक्त करून देतो एवढाच शब्द देऊन आजपर्यंत अजून काही काम झालं नाही. त्यामुळं आम्ही काल दिनांक आठ नऊ दोन हजार पंचवीस पासून हे आंदोलन चालू केले आहे. हो, काही लोक काही आमदारांनी आणि खासदारांनी सांगितलं की आम्ही या तीन चार महिन्यात रोड करून देऊ असं आश्वासन आमच्या या आमदार विभागाचे जे आमदार आहे समीर भाऊ कुणावार यांनी दिलं आहे. पण ते प्रायोजित असल्यामुळे किंवा प्रस्तावित असल्यामुळे आम्ही त्या याच्यावर विश्वास करू शकत नाही. पुढील पवित्रा आमरण उपोषण तर आहेच, पण जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही इथं बसून राहू. या अगोदर दिला आहे परंतु पाठपुरावा नाही झाला.
काय सांगाल?
जर या रोडची जर अशी अवस्था वारंवार खदानीच्या टिप्परमुळे होत असेल तर खदानच बंद होऊन बंद करावं अशी आमची मागणी आहे.
आमचं हे उपोषण रोड बद्दल आहे, दहेगाव ते केळझर रोड. आणि मेन प्रॉब्लेम आम्हाला हा खदानीचा आहे, कारण आमची शेती पण असल्याच्यानं आमचा शेतीला शेतीलाही प्रॉब्लेम आहे आणि सगळ्यात जास्त ह्या रोडला गावकऱ्याला त्रास आहे. ह्या रोडचा ओव्हरलोड टिप्पर चालणे, गाड्या जवळून गेले की साईड नाही देणे, अं, त्याचे ट्रकमधून गो गोटे सुद्धा पडतात, त्याच्यातनं टू व्हीलरवाल्याला खूप धोका आहे. आणि आणखी आता यायला आम्ही सरकारला मागणी करू राहिलो का रोड द्या रोड द्या, तर जवळपास पाच ते सात वर्ष झाले ना आता रोड देऊ राहिले ना निधी आहे म्हणत आहे. त्याच्यातल्या त्याच्यात पाच खदानी तर ऑलरेडी आधीच आहे, आणखी सहा खदानी द्याचा समजा शासनाने सांगितलं आहे म्हणते की आणखी ते सहा खदानी व्हावे. तर आमचं गावकऱ्याचं सगळ्याचं म्हणणं हे आहे की बा आम्हाला खदानच नको व्हावी, खदान बंद करण्यात यावी, हेच आमची गावकऱ्याची इच्छा आहे.
समजा आता हे आमच्या ग- याचा समजा अं, खदानीचा समजा लिलावट लावत नाही सरकार, तोपर्यंत आम्ही आमचं आमरण उपोषण चालू राहणार.
या गाव म्हणजे दहेगाव ते केळझर हा रोडा रोडची मागणी आपण अनेक वर्षापासून, मला वाटते सहा ते सात वर्षापासून करतो आहे. याआधी मी इथे एकोणतीस जून दोन हजार तेवीस ला इथे आंदोलन केलं. त्यावेळेला आपले हिवरे साहेब आले होते, सार्वजनिक बांधकाम विभागाचे तहसीलदार सोनवणे साहेब आले होते. त्यांनी सांगितलं होतं की हा रोड ऑलरेडी सँक्शन झालेला आहे. मग तेव्हापासून आम्ही सतत पाठपुरावा करतो आहे, पण अजूनपर्यंत हा रोड का होत नाही हा आमचा प्रश्न आहे. दुसरा, आता गावकऱ्यांनी सांगितलं की इथे खदानी आहेत आणि या खदानीचा जे टिप्पर जातं, या रोडची कॅपॅसिटी कमीत कमी वीस ते पंचवीस टनाची आहे आणि इथे जाणारे जे टिप्पर आहेत ते चाळीस ते पन्नास टनाचे असतात. त्यामुळे त्यातनं दगड पडणारे आहेत किंवा रोड रोडमधून जो धूळ उडतो त्याला पिकाला नुकसान होतं आणि गावकऱ्यांना सुद्धा नुकसान होतं. त्यामुळे आमची ही मागणी आहे की हे ज्या खदानी आहे याच बंद करण्यात यावे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा हे जे आमचं गाव आहे हे दोन विधानसभेमध्ये विभागलेलं आहे. त्यामुळे तिकडचे आमदार इकडे ढकलतात आणि इकडचे आमदार तिकडे ढकलतात. त्यामुळे आम्ही गावकऱ्यांनी कोणाला न्याय मागावे हा आमचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण अनेकदा अनेकदा पाठपुरावे झाले, आंदोलन झाले, पण अजूनही आम्हाला पाहिजे तसं उत्तर मिळालेलं नाही. त्यामुळे आता आम्हाला अमर भाऊंनी सुद्धा उत्तर द्यावं आणि या दोन्ही आमदारांनी उत्तर द्यावं की आम्ही गावकरी कोणाकडे जावं.